नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कोथिंबीरची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे दिवसाला जवळपास चाळीस गाड्या येत असून याचा परिणाम दरावर झाला आहे. मागील काही दिवसात कोथिंबीरची एक जुडी पन्नास ते साठ रुपयांना विकली जात होती. आज त्याचे दर पंचवीस ते तीस रुपयावर आले आहेत. पावसाळा सुरू झाल्याने आवक वाढली आणि त्यामुळे कोथिंबीर स्वस्त झाली. पुढील काही दिवसात दर पुन्हा वाढणार असल्याचे व्यापारी सांगत आहे.
हे पावसाच्या अभावामुळे माल निघून आलेले आहेत आता, त्यामुळे कोथिंबीरचे बाजार कमी झाले आहेत आता आणि मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आली आहे कोथिंबीरची. कमीत कमी पंचेचाळीस गाड्या तरी कोथिंबीरच्या असतात, त्यामुळे बाजार डाऊन झालेत. आणि हे हां आणि हेच पाऊस उघडल्याच्या नंतर माल गेल्यानंतर अजून बाजार वाढू शकतात. पन्नास ते साठ रुपये जुडा होता कोथिंबीरचा, आता आला पंचवीस आहे तीस रुपये, अर्धा बाजार झालाय.
आज किती गाड्यांची आवक झाली?
आज चाळीस पंचेचाळीस गाड्यांची आज आवक आहे.
पुढे काय भाव वाढू शकतो का?
वाढू शकतात नक्कीच. कोथिंबीर हा श्रीमंत लक्ष्मण घाडगे.
तुमचं नाव? तुमचं नाव?